महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
महाळुंगे इंगळे गावाच्या हद्दीत कंपनीच्या दूषित पाण्यामुळे अठरा मेंढ्या दगावल्या. चाकण औद्योगिक वसाहतीतील महाळुंगे इंगळे गावातील कोर्टयार्ड हॉटेलच्या मागील बाजूला गट नंबर तीनशे बेचाळीस मध्ये मेंढपाळ मेंढ्या गवत चरत असताना पिण्याचं पाणी दूषित असल्यानं तब्बल अठरा मेंढ्या दगावल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सध्या चाकण औद्योगिक वसाहतीत बऱ्याच कंपन्या प्रदूषण प्रतिबंधक नियमांचे सर्रासपणे उल्लंघन करत असल्याचं दिसून येत आहे. वासुली शिंदे, म्हाळुंगे तसंच आजूबाजूच्या गावातील बऱ्याच कंपन्या सांडपाणी प्रक्रिया न करता थेट मोकळ्या जागेत सोडत असल्याचं दिसून आलं आहे. या घटनेमुळे महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी दूषित पाणी सोडलेल्या कंपनी प्रशासनाच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस, दोनशे एकोणऐंशी, दोनशे एकाहत्तर, दोनशे ऐंशी, पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम सात, आठ, पंधरा, सोळा, चोवीस, प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे कलम चोवीस, सेहेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेंढपाळाला अशा निष्ठुर कंपनी प्रशासनानं मदत करावी, नाहीतर ज्या कंपनीतून असं दूषित पाणी कोणती प्रक्रिया न करता बाहेर सोडलं जातं त्या कंपनीवर कडक कारवाई करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ व प्राणीप्रेमी करत आहेत. यावर आता महाळुंगे एमआयडीसी पोलीस व maharashtra राज्य प्रदूषण महामंडळ प्रशासन काय कारवाई करणार हेच पाहावं लागेल. News fifteen मराठीसाठी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.